अर्थसंकल्पाच्या पूर्वसंध्येला आर्थिक पाहणी अहवाल म्हणजेच Economic Survey सादर केला जातो. केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार याला दरवर्षी सादर करतात. वर्षभरात देश आर्थिक मोर्चावर कुठल्या स्थितीत आहे हे इकॉनॉमिक सर्वेच्या माध्यमातून स्पष्ट होतं आणि येणाऱ्या काळामध्ये देश कुठल्या कुठल्या क्षेत्रात प्रगती करू शकतो याचं सुद्धा एक भाकीत इकॉनॉमिक सर्वेमार्फत आपल्याला बघायला मिळतं. आपण आता इकॉनॉमिक सर्वेमधल्या अत्यंत महत्त्वाच्या दोन बाबी म्हणजेच शिक्षण आणि आरोग्य याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. बिझनेस स्टँडर्डच्या एका रिपोर्टनुसार विद्यमान सरकारच्या काळात शिक्षण आणि आरोग्य यावरील तरतूद गतसालच्या तुलनेत कमी झाल्याचे दिसून येते, पण संरक्षण क्षेत्राच्या बाबतीत ही तरतूद जशास तशी आपल्याला दिसून येते. आपण सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या म्हणजे GDPच्या तुलनेत फक्त 2.5% रक्कम इतकी अल्प रक्कम आपण शिक्षणावरती खर्च करतो आणि आरोग्याच्या बाबतीत तर जेमतेम 2% रक्कम कशीबशी आपण खर्च करत असतो. विद्यमान सत्ताधीशांनी 2014 साली निवडणुकीच्या तोंडावर शिक्षणावरील तरतूद पहिल्या वर्षापासून दुप्पट केली जाईल असे आश्वासन दिले होते. आज 10 वर्षानंतरचे वास्तव हे की या खर्चाच्या टक्केवारीत काडीचाही बदल करण्यात आलेला नाही. नेमकी हीच बाब आपल्या आरोग्य क्षेत्राबाबतही आहे. 3 वर्षापूर्वी आलेल्या कोरोना साथीने आपल्या आरोग्य व्यवस्थेचे आणि त्यावर होणाऱ्या खर्चाबद्दलचे पितळ अक्षरशः उघडे पाडले. mahasatta होण्याचे स्वप्न पाहणारा आपला देश त्यावेळी लोकांच्या लक्षात आलं की फक्त 60,000 कोटी रुपये आरोग्य क्षेत्रावर खर्च करतो. आपल्यापैकी अनेकांना हे धक्कादायक वाटेल खरे, पण हे सत्य आहे. मग आपल्याला प्रश्न पडू शकतो की इतक्या बलाढ्य सरकारचा पैसा हा शेवटी जातो कुठे? अन्न, इंधन आणि खतं हे या प्रश्नाचं उत्तर. अन्न, इंधन आणि खतं हे अतिशय राजकीयदृष्ट्या नाजूक विषय मानले जातात. त्यांच्या दरात वाढ झाल्यास जनक्षोभ उसळू शकतो आणि निवडणुकींच्या तोंडावर कोणत्याही राजकीय पक्षाचा प्रयत्न हा रोष टाळण्याकडेच असतो. विविध सरकारी अनुदानांवर उधळली जाणारी रक्कम यंदा तब्बल 3,75,000 कोटी रुपयांच्या घरात असून हे प्रमाण 8.3% इतके आहे. याचा साधा अर्थ असा की दूरगामी महत्त्वाच्या शिक्षणासाठी आवश्यक रकमेच्या 4 पट अधिक रक्कम राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या अनुदानांवर खर्च केली जाते. याच्यापेक्षाही सरकारचा अधिक मोठा खर्च आहे तो विविध कर्जांच्या व्याजापोटी. आपल्या सरकारच्या तिजोरीतील सणसणीत 10 लाख कोटी रुपयांहून जास्त रक्कम ही विविध कर्जांच्या व्याजापोटी यावर्षी खर्च होणार आहे. हे प्रमाण सुमारे 24% इतके आहे. मध्यंतरी सरकारने देशातील 80 कोटी गरिबांस मोफत अन्नधान्य वितरणाची योजना आणखी 5 वर्षांनी वाढवण्याची घोषणा केली. म्हणजे हा अनुदान खर्च असाच वाढत जाणार आहे हे उघड आहे. याखेरीज जर देशातील निम्म्यापेक्षा जास्त जनता मोफत अन्नधान्यावर जगण्याइतकी गरीब असेल तर महासत्तापदाचे काय, हा प्रश्नही आहेच. देशाचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना आझाद यांनी पहिल्याच अर्थसंकल्पात शिक्षणासाठी किमान 15% तरतुदीची मागणी धरली होती. उच्च विद्याविभूषित पंडित नेहरूंनी ती अव्हेरली, पण नेहरूंची आणखी एक चूक सुधारण्याची संधी या निमित्ताने सरकारला मिळत आहे. परीक्षा पे चर्चासारख्या उपक्रमातून विद्यार्थ्यांना अत्यंत मौलिक मार्गदर्शन दिले जात असताना जर शैक्षणिक खर्चावरील तरतूद वाढवली तर या मौलिकतेबरोबर बौद्धिक पौष्टिकताही वाढेल. नुकतेच सरकारचे दुसरे आर्थिक सल्लागार विवेक देबरॉय यांनी रोजगार निर्मितीवर भर देण्याची गरज व्यक्त केली आहे. त्यात परीक्षा देऊन करायचे काय याचे उत्तर दडलेले आहे. ते मिळाल्यास परीक्षा पे चर्चा अधिक मधुर ठरतील. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर इतरांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि आत्तापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.